संभाजी भिडे गुरुजी यांना कुत्र्याने चावा घेतल्याचा प्रकार घडला आहे. शहरातल्या माळी गल्ली येथे एका कुत्र्यानं हा चावा घेतला आहे. या ठिकाणी राहणाऱ्या धारकऱ्यांच्या घरी भिडे गुरुजी जेवणासाठी गेले होते आणि जेवण आटपून आपल्या घरी परतण्यासाठी निघाले असता माळी गल्लीत असणाऱ्या कुत्र्याकडून भिडे गुरुजींच्या पायाला चावा घेण्यात आला. त्यानंतर भिडे गुरुजींना शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. यावेळी भिडे गुरुजींना 2 इंजेक्शन देखील देण्यात आले आणि डिस्चार्ज देण्यात आला. सध्या भिडे गुरुजींची प्रकृती उत्तम असल्याचे शिवप्रतिष्ठानकडून सांगण्यात आले आहे. त्याचबरोबर कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन देखील करण्यात आले आहे. दरम्यान संभाजी भिडे गुरुजी यांना कुत्र्यांनी घेतलेल्या चाव्याच्या घटनेनंतर सांगली महापालिकेकडून माळी गल्लीसह शहरात ठिकठिकाणी कुत्रे पकडण्याची मोहीम राबवण्यात आली.
श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचं मी एक धारकरी आहे. काल रात्री भिडेगुरूंच्या अंगावर एका कुत्र्यानं पायाला चावा घेतला. थोडंसं लागलेलं आहे गुरूंच्या पायाला. लगेच प्राथमिक उपचार घेऊन त्यांना घरी डिस्चार्ज सुद्धा मिळालेला आहे. आणि आज वेगवेगळ्या मीडियावर वेगवेगळ्या विषय गाजत आहे, त्यांच्यावर हल्ला झाला, अमुक झाला, तमुक झाला, असा कोणत्याही प्रकारे घटना घडलेली नाही आहे. अगदी कमी स्वरूपात कुत्र्यांना चावा घेतलेला आहे, त्याच्यावर उपचार झालेला आहे आणि गुरुजी अतिशय सुखरूप आहेत. आज सकाळी व्यायाम केलेले आहेत आणि दैनंदिन रुटीन त्यांचं चाललेलं आहे. त्यामुळे कुठल्याही धारकऱ्याने कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नये.
Roll sir.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र ताटे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. माननीय आयुक्त सो त्याचप्रमाणे माननीय उपायुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी जी भटकी कुत्री आहेत त्या पकडण्याची मोहीम चालू आहे आमची. त्याचप्रमाणे जी कुत्री पकडली जातात तर त्यांची नसबंदी करणे आणि त्याचे लसीकरण करण्याचे काम या ठिकाणी आम्ही करत आहोत. ज्या ज्या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही तक्रारी असल्यास तर मी या निमित्ताने नागरिकांना आवाहन करतो की आपल्या ठिकाणी जर काही भटकी कुत्री असतील तर तात्काळ आपण महापालिकेशी संपर्क साधावा. या ठिकाणी तात्काळ ती कुत्री पकडली जातील आणि त्यांची नसबंदी करून त्यांचे लसीकरण करण्याचे काम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत. महापालिका प्रशासन डॉग पॉन्ड असेल किंवा कुत्री दत्तक योजना जी आहे, लहान पिलिका दत्तक योजना, याबाबतसुद्धा विचाराधीन आहे आणि याबाबत आम्ही काही NGOशी बोलत आहोत, जेणेकरून आपल्याला जे काही कुत्र्यांचं नियोजन आहे त्या नियोजनबाबत आम्ही ही कारवाई करत आहोत.
जे काही हल्ले वगैरे होतात कुत्र्यांची, त्या परिसरात कशी खबरदारी घेतली जाते का?
यामध्ये प्रामुख्याने ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे काही कुत्र्यांचं प्रमाण जास्त असेल किंवा काही चावा घेत असेल तर तात्काळ महानगरपालिकेच्या आमच्या 2 डॉग व्हॅन युनिट्स आहेत, तर डॉग व्हॅन युनिट आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ त्या ठिकाणी जाऊन तिथली जेवढी काही कुत्री असतील तर ती कुत्री पकडण्याची मोहीम महापालिका प्रशासनामार्फत आम्ही करत आहोत. व यापुढेही अशा पद्धतीची मोहीम आम्ही करणार आहोत. आपल्याला या निमित्ताने पुन्हा एकदा मी आवाहन करतो की याबाबतीत जर काही आपल्याला भटकी कुत्री किंवा अन्य इतरत्र आपल्याला जर काही कुत्र्यांबाबत तक्रार असेल तर आपण महापालिकेशी संपर्क साधावा. धन्यवाद.